राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, मागं 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या निसर्गामध्ये वेगवेगळे जे काही संकेत आहेत का, हे संकेत निसर्ग आपल्याला कसा सांगतोय आणि आपल्याला त्याच्यातून कसं शिकायचंय आणि ते शिकून आपल्या शेतीमध्ये त्याचा वापर कसा करायचा आहे आणि अनुभव कसा घ्यायचा आहे ते आपण ठरवायचं आहे. आणि हे जे काय संकेत आहेत का, हे संकेत आपल्याला ग्रंथामधून मी शिकलेलो आहे आणि ते तुम्हाला आतापर्यंत शेअर करीत आलेलो आहे. जे काय आपण यूट्यूबला म्हणा, फेसबुकला म्हणा, वेगवेगळे जे काय व्हिडिओ दिलेले आहेत फॉर्म्युल्याचे, म्हणजे कोणत्या झाडापासून आपल्याला काय भेटतंय, कोणत्या वनस्पतीपासून काय भेटतंय, त्या वनस्पतीचा आपल्या पिकावर जर फवारणी केली तर काय फायदा होतोय, हे सविस्तर माहितीचे व्हिडिओ दिलेले आहेत. कोणते फॉर्म्युले काय माझ्यापुरते ठेवले नाही किंवा त्याचा फॉर्म्युला बनवून त्याच्यात काय आपण वेगळं काय काम केलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ग्रंथामधून आहेत आणि त्याचा व्हिडिओ देऊन आतापर्यंत तुम्हाला त्याचे व्हिडिओ दिलेले आहेत. बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की अण्णाभाऊ तुम्ही ह्या ग्रंथाची आम्हाला माहिती सांगा, हे ग्रंथ कोणते आहेत आम्हाला त्याची माहिती करून द्या, जेणेकरून आम्ही जर त्याचा वापर जर केला तर, म्हणजे वाचन करून त्याचा जर अनुभव घेतला ना आपल्या शेतीमध्ये त्याचा वापर केला तर आमचा सुद्धा त्याचा चांगला फायदा होईल. तर 100% मी तुम्हाला त्या ग्रंथाची सविस्तर ह्या व्हिडिओ माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करीत जा आणि प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करीत जा. मित्रांनो, आपण शेतकरी माणसं आहेत, काही व्यावसायिक नाही, दुसरं काहीच नाही, फक्त शेती एकच शेती, दुसरा कोणता धंदा नाही, काही नाही आपला. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, महत्त्वाचं सांगतो मित्रांनो. पहिल्या संहिता, जे संहिता असायच्या त्या संहितेमधून वेगवेगळे ग्रंथ तयार झाले आणि नंतर मग त्याला वेगवेगळ्या ऋषीमुनींनी एकत्र येऊन म्हणा, त्यांचे अनुभव त्यांच्या शेतीमध्ये प्रयोगामध्ये हे करून त्यांनी त्यांचे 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 आपोआपले ग्रंथ लिहिले. तसे एक मराठीमध्ये एक ग्रंथ आहे, सहज आणि सहज सोपा आणि वाचायला एकदम सगळा व्यवस्थित ग्रंथ आहे आणि कुठं पण भेटतंय बघा. सहदेव भाडली नावाचा एक मराठीतून ग्रंथ आहे. हे ग्रंथ जर आपण वाचन जर केलं, ह्याचा अनुभव जर घेतला तर आपल्या निसर्गामध्ये वेगवेगळ्या जे काय वनस्पतीच्या हालचाली म्हणा, भूमातेविषयी, पर्यावरणाविषयी किंवा आपल्याला पेरणी, वातावरण म्हणजे आपलं जे काय पाऊस कधी येणार आहे, हे सविस्तर माहिती ह्याच्यामध्ये मराठीमध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्यात काय हे असं संस्कृत काय नाही, फक्त मराठीमधला आहे, रुईकर यांनी लिहिलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला ऑनलाईन सुद्धा भेटते बरं का, ऑनलाईन सुद्धा सहज भेटते. दुसरा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे आपल्या शेती क्षेत्रामध्ये जे काय ऋषी होऊन गेले, पराशर ऋषी यांनी कृषी पराशर नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. हा ग्रंथ एकदम छोटा आहे, ह्याच्यात फक्त एकच आहे की हे संस्कृतमध्ये आणि संस्कृतमधून त्याचं खाली हिंदी अनुवाद आहे, खाली हिंदी. त्याच्यामुळे आपल्याला ही संस्कृत जर वाचून खाली जर हिंदीचा त्याचा अर्थ जर बघितला तर आपल्याला ते सहज समजते. फक्त काही शब्द थोडेसे संस्कृतमध्ये असल्यामुळे आपल्याला लवकर समजत नाही, पण 2-3 वेळेस जर वाचन केलं तर आपल्याला 100% त्याचा फायदा होतो ह्याचा सुद्धा शेतीविषयी, पर्यावरणाविषयी, बी बियाणाविषयी, लागवडीविषयी ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. एक जर माहिती जर सांगत गेलं तर व्हिडिओ लय मोठा होईल, त्याच्यामुळे मी थोडक्यात उरकण्याचा प्रयत्न करायलो. तुम्ही जर म्हणला त्याच्याविषयी सविस्तर एक एक ग्रंथाविषयी सांगा तर त्याच्यात ओळीसहित तुम्हाला सविस्तर माहिती सांगेन. पण प्रत्येक ओळी घेण्यापेक्षा आपल्याला शेतीमध्ये जास्तीत जास्त कोणत्या चांगल्या ओळ्या आहेत आणि त्याच्या जास्तीत जास्त फायदा कसा होईल त्याच ओळ्याचा आधार घेऊन आपण एक एक व्हिडिओ देण्याचा एक प्रयत्न करू, तुम्ही जर कमेंट केलं तर. दुसरा सुरपा ऋषींनी एक लिहिलेला ग्रंथ आहे वृक्षायुर्वेद. तर ह्याच्यात सुद्धा हिंदी, आता ह्या हिंदीचा जर वापर जर केला तर आपल्याला लवकर समजत नाही, काही काही भाषातनं लवकर समजत नाही. आणि जुना ग्रंथ आहे, संस्कृतमध्येच होता, पण ह्याच्यातून हिंदीचा अर्थ आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजून जातात. काही काही तुम्हाला सांगितलं, काही काही थोड्याशा किचकट आहेत, पण एक दोन वेळेस वाचन केलं की 100% त्याच्यातून फायदा होत आहे. वराहमिहिर हे ऋषी होऊन गेले, त्यांनी सुद्धा एक ग्रंथ लिहिलेला आहे ब्रह्संहिता. तुम्हाला एक संहिता सांगितलं की पहिलं पुरातनात संहिता चालायच्या आणि संहितेमधून वेगवेगळे ग्रंथ तयार झाले, वेगवेगळ्या ऋषीमुनींनी हे करून त्यांचे त्यांचे ग्रंथ तयार केले. मोठा ग्रंथ आहे, आपल्याला ऑनलाईन सुद्धा भेटतंय. हा मराठीमधून आहे, बाकीचे हिंदीमध्ये नाहीत. फक्त सहदेव भाडली एक मराठी आणि ब्रह्संहिता ही एक आपल्याला ही मराठीमध्ये, बाकीचे सगळे हिंदीमध्ये. आणि ह्याच्यात सुद्धा संस्कृतच्या ओव्यात ह्या संस्कृतचा अर्थ सुद्धा खाली दिलेला आहे. ह्याचा सुद्धा जर वापर जर केला तर आपल्याला चांगला शेतीमध्ये फायदा होईल. आणि निसर्ग काय करायचं आहे, यावर्षी पाऊस काळ कसा राहणार आहे, ह्यावर्षी पिकं कशी येणार आहेत, हे ऋषीमुनींनी आपल्याला कधी 4-4 5-5 हजार वर्षापूर्वी आपल्याला हे सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजेत की आता मोबाईल आला, मीडिया आलं, ह्या सगळ्या गोष्टी सोशल मीडिया आता आल्या आणि ह्याच्यातून आपण बघतो की बाबा ह्या 8 दिवसांनी पाऊस सांगितला आहे किंवा 8 दिवसांनी पाऊस येणार आहे, असं भयंकर पाऊस येणार आहे. आता जे काय पाऊस एवढा प्रमाणात झाला ते आपल्याला आत्ता वाटतंय, पण ह्या ग्रंथामध्ये, पुरातन ग्रंथामध्ये कधीतरी लिहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्याची तारीख माहीत नाही, कधी माहीत नाही, इतक्या जुने ग्रंथ आहेत. ह्या ग्रंथामध्ये त्यावेळेस म्हणजे कोणती सुख म्हणजे सुविधा नव्हत्या, काही नव्हतं, तरीसुद्धा त्यावेळेस म्हणजे हे कशामुळं हे झालं की बाबा त्या ऋषीमुनींना ज्ञान होतं आणि अनुभव घेत गेले आणि त्या अनुभवातून त्यांनी एक एक ग्रंथ लिहिलेला आहे. आणि त्या ग्रंथाचा जर आपण वापर जर केला, वाचन करून आपल्या शेतीमध्ये जर वापर केला तर 100% आपल्या शेतीवरचा, पिकावरचा, उत्पन्नावरचा खर्च 90% आपल्याला कमी करता येतो. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, आपण जर ह्या ग्रंथाचं वाचन जर केलं तर बऱ्याचशा त्या गोष्टी लक्षात येते ना आपल्याला की वेगवेगळे ग्रंथ आहेत, पण ह्याच्यातून काही गोष्टी साम्य आहेत, 100% होणारच. कारण माहिती का, सहज एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आपण जर एखादं औषधं तयार केली आपल्या घरच्या घरी, जे वनस्पती आहेत, ह्याच्यामध्ये सविस्तर माहिती, औषधं कसे तयार करायचे हे काय तुम्हाला सांगितलंच नाही, ह्याच्यापेक्षा 10 पटीने ह्याच्यात औषधाचे फॉर्म्युले आहेत, 10 पटीने. आता एक तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, ज्यावेळेस आपण या ग्रंथाचं वाचन करू त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की हे ग्रंथ वाचन करताना कुठंतरी साम्य आपल्याला सगळ्या ग्रंथाचं कुठंतरी थोडं थोडं पाहायला भेटत. पण हे कसं भेटतंय तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो. ज्यावेळेस आपण एखाद्या झाडपाल्याचं औषध आहे, तुम्हाला सांगितलं की ह्या झाडपाल्याच्या औषधाच्या फॉर्म्युले ह्या सगळ्या पुस्तकामध्ये मी जे काय आतापर्यंत व्हिडिओ दिलेत ना ह्याच्यापेक्षा 10 पटीने फॉर्म्युले ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे जे काय आपण फॉर्म्युले बनवतो, हे फॉर्म्युले बनवताना वेगवेगळे औषध बनवतो, हे फवारणी करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात येतात की मागच्या वेळेस जे काय बनवलं होतं आपण निरगुडीपासून औषध बनवलं, काही लिंबाच्या पाल्यापासून औषध बनवलं, ह्याचा जर आपण वापर शेतीमध्ये पिकावर केला तर आपल्याला असं लक्षात येईल ह्याच्यावरचा आणि त्याच्यावरचा थोडंसं कुठंतरी आपल्याला जवळचं कुठंतरी ह्यांचं नातं आपल्याला पाहायला भेटतंय. तसंच ह्या ग्रंथ वाचताना आपल्याला कुठंतरी साम्य पाहण्याचं एक कारण एकच आहे, त्यांना जे काय अनुभव आले ते अनुभव त्यांनी ह्याच्यामध्ये मांडलेले आहेत आणि आपण त्याचा अनुभव घेऊन आपल्या शेतीमध्ये त्याचा उपयोग करायचा आहे आणि त्याचा फायदा आपल्या परपंचामध्ये म्हणा, आपल्या शेतीमध्ये म्हणा, उत्पन्नाचा खर्च कमी करण्यासाठी ह्याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये एका एका ग्रंथात जर सांगितलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मी थोडक्यात सांगितलेला प्रयत्न केला आहे. तुम्ही जर म्हणलात एक एका ह्याचा आम्हाला वाचन करून त्याचा अर्थ सांगा तर त्याचा 100% एक एक व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करीन. आजपर्यंत जे काय आपण सेंद्रिय शेती करतो, नैसर्गिक शेती करतो, ते 20 ते 25 वर्ष झाले ह्याच्यात आपण काम करतो. ते सगळं आपण ग्रंथामधून म्हणा, आमचे चांडक साहेब आहेत त्यांच्याकडून म्हणा, शिवराम दादा आहेत, असे जे काय तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडून आपण शिकत गेलो, वेगवेगळ्या ग्रंथाचा अभ्यास केला आणि त्याच्यामधून आपण आतापर्यंत 100% सक्सेस होण्याचं जे काय काम करतो ते फक्त ग्रंथामधून, वाचनामधून, नुसत्या मोबाईलमधून रील बघून होत नाही. आपल्याला त्याचं वाचन करावं लागेल, त्याच्यात झोकून द्यावं लागेल. ह्या जर ह्याचा वापर केला तर आपल्याला पुढच्या पिढीला काहीतरी देण्याचा आपल्याला भाग्य लाभल आणि पुढची पिढी आपलं कुठंतरी नाव घेईन. मला एवढंच सांगायचं मित्रांनो, वाचन करा आणि त्याचा उपयोग आपल्या शेतीमध्ये करा, आपल्या प्रपंचामध्ये करा, पुढच्या पिढी घडविण्यासाठी करा. मला एवढंच सांगायचं आहे. भेटू पुढच्या नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.